ब्रह्मपुरी येथील फवारा चौकातील गुजरीवाड्यात राहणारे अर्जदार पंकज अरुण तुमाणे यांनी खोट्या माहितीच्या आधारावर जातीवाचक शिवीगाळ दिली म्हणून पोलिसात तक्रार दाखल केली असून गैर अर्जदार राजू उरकुडे यांना विनाकारण तुरुंगवास भोगावा लागला. त्यांच्या बाजूने न्याय मिळावा व गैर अर्जदारावर उचित कारवाई केली जावी यासाठी सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी ब्रह्मपुरी तालुक्यातील अखिल कुणबी समाज बांधवांच्या वतीने ब्रह्मपुरीचे पोलीस उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. कुणबी समाजाचे राजू उरकुडे यांच्यावर अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत वरील संदर्भ नुसार गुन्हा नोंदविण्यात आला असून प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. कुणबी समाजाचे राजू उरकुडे यांच्यावर गैर अर्जदार पंकज अरुण तुमाने यांनी कोणताही गुन्हा न करता सूड भावनेने राजू उरकुडे यांना फसवण्याच्या हेतूने पोलीस स्टेशनमध्ये खोटी तक्रार दाखल केली आहे. हा कायदा व सुव्यवस्थेचा भंग असून जातीचा दुरुपयोग करण्याचा प्रयत्न आहे. सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. राजू उरकुडे याला खोट्या गुन्ह्यामधून सुटका मिळावी याकरिता आपल्या स्तरांवरून प्रयत्न करावे. मात्र भविष्यात अशा खोट्या तक्रारी दाखल झाल्यास संपूर्ण शहानिशा करूनच अशा प्रकरणांमध्ये वास्तविक दोषी असल्यावरच गुन्हा दाखल करावा अशी मागणी ब्रह्मपुरी तालुक्यातील असंख्य कुणबी बांधवांनी ब्रह्मपुरीचे पोलीस उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदनातून केली आहे. यावेळी निवेदन देताना ॲडव्होकेट मनोहर उरकुडे, प्राध्यापक प्रकाश बगमारे, अविनाश राऊत यांच्यासह अखिल कुणबी समाजाचे असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
राजू पुंडलिकराव उरकुडे व त्यांच्या परिवारांनी एक जागा खरेदी केली. ती खरेदी केलेली जागा मालकी मालकी असताना त्याचं बांधकाम चालू असताना ते बांधकाम अडवून माणसं अतिक्रमण आहे, आमचा शेताचा गड्डा आहे असं म्हणून त्यांनी त्यांना जाण्याचा रस्ता व त्या बांधकामाला विरोध केला. अर्थात ही सिव्हिल केस आहे, सिव्हिल सिव्हिल केस आहे. या सिव्हिल मॅटरमध्ये दिवाणी अधिकार आणि कायदा आहे की दिवाणी कोर्टात जायला हवं, असं न करता तुमाने परिवारांनी यांच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचा शाब्दिक वाचावाची न होता इव्हन त्यांनी आपल्याला आपल्याला त्याची अर्धी जागा ड्युटी रिपोर्ट देऊन उरकुडे परिवाराला व चव्हाण परिवाराला त्यांनी अट्रॉसिटी ॲक्टमध्ये गुंतवलेलं आहे. ही घृणास्पद गोष्ट आहे आणि त्याची री इन्क्वायरी रिसर्च इन्क्वायरी होणं अनिवार्य आहे. असे अनेक प्रकरण प्रकरण आहेत की ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन हे दबावाखाली किंवा नेत्याखाली कारवाई करते. आमचं असं म्हणणं आहे निपक्षपातीपणाने पोलीस डिपार्टमेंटनी ही कारवाई करावी अशी आमची आग्रहाची कळकळीची विनंती आहे. याही केसमध्ये देखील ब्रह्मपुरी पोलीस स्टेशननी री चौकशी करावी, योग्य मार्गदर्शन घ्यावं आणि योग्य प्रकारे कारवाई करावी. योग्य कारवाई करण्यामध्ये आमचा काही विरोध नाही आहे, परंतु अप्रामाणिकता किंवा दोषपणा हा दाखवू नये किंवा एका पर एका पर अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आम्ही री इन्क्वायरी मागत आहोत. री इन्क्वायरी जर यांनी केली नाही तर न्यायालयात असताना या कुणबी समाजाला रस्त्यावर येण्यासाठी पार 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 रस्त्यावर येण्यासाठी तुम्ही पार पाठ पाळा अशी आम्हाला असं वाटतं. आणि म्हणून ती वेळ येऊ देऊ नये. शांतता व सुव्यवस्था ही राखण्याची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी जशी पोलीस डिपार्टमेंटची आहे तशी आमची जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी मी तयार आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
श्रावणजी बगमारे.
एक मिनिट चालू करा आत्ता.
मी प्राध्यापक प्रकाश श्रावणजी बगमारे कुणबी समाजाचा एक कार्यकर्ता आहे आणि या ब्रह्मपुरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ॲट्रॉसिटी ॲक्टचा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गैरवापर केला जातो आणि त्यामध्ये आमच्या समाज बांधवांना गोवल्या जात आहे.
घेता घेता.
आता अलीकडची घटना म्हणजे सत्तावीस तीन दोन हजार चोवीसला राजू पुंडलिक उरकुडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि सत्तावीस पाच चोवीसला कोणत्याही प्रकारची चौकशी न करता त्यांना अटक करण्यात आली. वास्तविक पाहता राजू पुंडलिक उरकुडे यांच्या खरेदी केलेल्या मालकीच्या जागेवर ते बांधकाम करत असताना या अॅट्रॉसिटी ॲक्ट लागू करणारा जो आडकाठी आणणारा व्यक्ती आहे त्यांनी त्या ठिकाणी मज्जाव केला आणि अशा प्रकारे ही वकील साहेबांच्या सांगण्यानुसार ही दिवाणीची केस असताना तिथं फौजदारी हस्तक्षेप केला. म्हणजे सरळ सरळ असं समजा की या ठिकाणी फौजदारी ॲक्टचा आणि ॲट्रॉसिटी ॲक्टचा गैरवापर करण्यात आला आहे आणि ते करण्यासाठी इथले काही राजकीय पुढारी असतील त्यांनी प्रेशर आणला आहे आणि त्या प्रेशरच्या माध्यमातून आमच्या समाज बांधवाला या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. हा अन्याय याच्यापूर्वीही नांदगाव असेल, भुज असेल, व जुगनाळा असेल अशा ठिकाणी करण्यात आलेला आहे. परंतु हा समाज शांतताप्रिय असल्यामुळे या समाजाने कधीही उद्रेक केला नाही, परंतु आता अति झालं आणि म्हणून या ठिकाणी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी मान पोलीस आणि उपविभागीय अधिकारी राजस्व यांना निवेदन देऊन या घटनेची माहिती देत आहोत की तुम्ही याची सखोल चौकशी करा, दोषी असेल तर शिक्षा करा, पण सखोल चौकशी न करता जर तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना परेशान करत असाल, या ॲट्रॉसिटी ॲक्टचा गैरवापर केला जात असेल तर त्या ठिकाणी त्यावर पायबंद घातला गेला पाहिजे आणि यासाठी म्हणून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आठ दहा दिवसामध्ये याच्यावर जर सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर आठ दहा दिवसानंतर या ठिकाणी मोठ्या मोर्चाचं सुद्धा नियोजन केलं जाईल आणि तेव्हा जी काही परिस्थिती बिघडणार, शांतता आणि सुव्यवस्था, त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे अशी आमची सर्वांच्या समाज बांधवाच्या वतीनं विनंती आहे. कृपया याची चौकशी करा, निष्पक्ष चौकशी करा आणि दोषी जे आहेत त्यांनी खोटी रिपोर्ट दिली त्यांच्यावर अटक करा, अशा प्रकारची आमची मागणी आहे. जय विदर्भ, जय कुणबी.
जय कुणबी.
मी अविनाश आनंदराव राऊत, कुणबी समाजाचा एक पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण श्री राजू पुंडलिकजी उरकुडे यांच्यावर जो ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करण्यात आलेला आहे, खोटा चुकीचा ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी उपविभागीय अधिकारी ब्रह्मपुरी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांच्याकडे आम्ही सविनय विनंती सादर केलेली आहे की हे जे काही खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल केलेले आहेत ते लवकरात लवकर मागे घेण्यात यावे आणि आमच्या कुणबी समाजाचा या ठिकाणी कुणीही अंत पाहू नये अशी माझी या ठिकाणी गरवारीचा या ठिकाणी इशारा राहील. आणि असे होणारे जे अत्याचार अन्याय उद्या कुठल्याही समाज बांधवावर होऊ नये याकरता आमचा सगळं संपूर्ण कुणबी समाज आज राजू उरकुळेच्या मागे जसा उभा आहे तसा येणाऱ्या काळामध्ये असा जर अन्याय जर कुठल्या आमच्या समाजाच्या बांधवावर जर होत असेल तर हा अन्याय कुठलाही कुणबी समाज किंवा कुठलाही कुणबी बांधव या ठिकाणी खपवून घेणार नाही. म्हणून आम्ही ज्या पद्धतीचे निवेदन या ठिकाणी सादर केलं तर शासनाला सुद्धा या निवेदनाच्या माध्यमातून माझी विन विनंती राहील की या निवेदनावर गांभीर्याने विचार करून योग्य ती कारवाई करून सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी आणि निर्दोष असलेल्या आमच्या राजूभाऊ उरकुळे या समाज बांधवामध्ये दोष सिद्धी प्राप्त न न करता त्यांना दोषमुक्त करावं अशी आमची विनंती राहील. आणि पुन्हा एक वाळ निर्वाणीच्या इशाऱ्यात तो कुणबी समाजाचा अंत पाहू नका. हा अंत उद्या कुठल्या आपल्या याच्याच कारणीभूत होईल हे सांगणं कठीण जाईल. म्हणून आम्ही ज्या पद्धतीने आपण आपल्यासमोर आलोत, आपल्यासमोर आमची दिलगिरी व्यक्त केलीत, आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्यात, त्या भावनाचा आदर आम्ही या ठिकाणी शासनाला ठेवला पाहिजे म्हणून या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आहे आणि याच ठिकाणी दोन शब्द बोलून थांबतो आहे.
Vinod Donalkar, star Maharashtra news, Brahmapuri.